सकाळी 11:30पर्यंतची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी जाहीर झालेली आहे, ती समोर आलेली आहे. मात्र त्यापूर्वी सगळ्यात पहिला जो विजय आहे तो विजय मी सांगतोय तुम्हाला, तो विजय जामनेरमधनं गिरीश महाजनांचा आहे. 48,632 मतांनी ते विजय झालेले आहेत आणि त्याच्या बॅक टू बॅक लगेचच devendra fadnavis नागपूर पश्चिम मध्य पश्चिममधनं devendra fadnavis उभे होते. 41,385 मतांनी devendra fadnavis जे आहेत ते विजयी झालेले आहेत. आणि आता तुम्हाला एकंदरीत आकडेवारी सांगतो. सध्या भाजप 130 जागांवरती आघाडीवरती आहे, शिंदेसेना 54 जागांवरती आघाडीवरती आहे, ajit pawar गट जो आहे तो 34 जागांवरती आघाडीवरती आहे आणि एकंदरीत 218 जागांवरती mahayuti चे जे उमेदवार आहेत ते आघाडीवरती आहेत. तर maha vikas aghadi चे चित्र काय आहे ते पण पाहूयात. काँग्रेस 21 जागांवरती आघाडीवरती आहे, उबाठा गट जो आहे तो 19 जागांवरती आणि शरद पवार गट 18 जागांवरती, असं मिळून एकंदरीत मविआचं जे आघाडीचं सूत्र आहे ते 58 जागांवरती सध्या मविआ आघाडीवरती आहे. म्हणजे हे जे चित्र मी मगाचपासून सांगतोय की चित्र जरी हे दिसतंय तरी ह्याच्यामध्ये फारसा फरक होणार नाही, कारण तफावत जी आहे ती तफावत खूप प्रचंड पाहायला मिळते. आणि पहिल्यांदा असं होतंय की एखादी युती जी आहे ती युती 200पेक्षा जास्त जागा घेते आणि त्या जागांवरती मुसंडी मारताना पाहायला मिळते. 1995 नंतर माझ्या मते महाराष्ट्राने हे चित्र पाहिलेलं नव्हतं. सो आत्ताची जी आकडेवारी आहे ती तुमच्यासमोर मी ठेवलेली आहे आणि त्यानुसार जर का पाहिलं तर mahayuti ला स्पष्ट बहुमत मिळतंय असं चित्र सध्या तरी दिसतंय. 11:30 वाजेपर्यंतची ही आकडेवारी मी तुम्हाला सांगितलेली आहे.